तर जय शिवराय भावांनो. तर आता आपले ढोरं सोडलेले आहेत. हे बघा म्हशी इकडे. आणि आता सकाळचे साडे अकरा झालेले आहेत. आमच्या ढोराचा टाईम आहे तो सोडायचा. तर आज मी ड्युटी आहे. तर हे पहा आमची सगळी गँग. हे पहा कृष्णा आमचा. हे पहा इथं बारकं बारकं छोटं छोटं गवत खात आहे. आणि जो हा म्हणजे यांच्या गवत खाण्याची जी स्टाईल आहे आणि जो आवाज आहे तो एवढा खूप असा कानाला करमते. हे बघा आमची ही गाय बघा कशी खायली. तू क्या देख रहा है? ये देखो कैसा देख रहा है. तू भी खा, गवत खाएगा. तर मस्त असं गावाकडचं वातावरण आहे. हे बघा वावरात घुसण्याचा प्रयत्न करत आहे. तर भाऊला काय, भाऊला इकडे वावरातलं गवत खावं वाटते. भाऊ कृपया करून तिकडे जाताल का? पाय अडकला, पाय अडकला भाऊचा, पाय अडकला, पाय अडकला. अरे भाई, अरे भाई, अबे रुक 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 रुक, मैं निकाल देता. जा उधर जा, उधर उधर मत जा. तर भाऊ सक्सेसफुली तारातून अडकलेला होता. तर त्याला आता बाहेर काढलेलं आहे मी. मी म्हणजे तोच निघाला. तर बघा कसं वातावरण आहे गावाकडचं. हे वारं, हे याच्या चालण्याचा घुंगराचा आवाज बघा, एकदम प्रसन्न करते माणसाला. तर हे बघा आपले सगळे ढोरं. टोटल आम्ही आता अकरा गुरं आता सध्या चरायला सोडलेली आहेत. आणि तो माझा भाऊ दिसत आहे, त्याच्या पलीकडे कोठं दिसत असेल तुम्हाला. तर त्या कोठ्यामध्ये दोन बैल आणि आमचं जे मोठं गोर आहे बकासूर, तर त्यामध्ये ते दोघं आहेत, तिघं आहेत. आणि आपले चंगू मंगू त्याला सोडलेलं नाही आहे आज. त्याला मस्त हिरवंगार तिकडचं धुऱ्यावरचं खाया कापून त्याला टाकून दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो विलेज लाईफ गावाकडे या बोरीच्या मस्त झाडाखाली मस्त आरामशीर लगे गणपतीचे गाणे ऐकत ऐकत ढोरं वळत आहो मी. आणि पलीकडून तार कुंपण केलेलं आहे. या हौदापाशी उभं राहिलं आणि तिकडं त्या ट्रॅक्टर दिसत असेल तुम्हाला, सॉरी माझं झूम तेवढं नाही आहे. तर त्या ट्रॅक्टरपाशी उभं राहिलं की ताण नाही. याच्यामध्ये ढोरं सोडून द्यायची, सरतात मस्त, आम्हाला काहीच गरज नाही. तो माझा भाऊ मोबाईल बघत बसलेला आहे त्या झाडाखाली लिंबाच्या, आणि मी या बोरीच्या झाडाखाली गाणे ऐकत बसलो होतो गणपतीचे. आता आमचे हे जे गुरं आहेत आता दोनपर्यंत चारायचे, जेवण करायचं आणि नंतर घेऊन जातो आता यायला तिकडं जे आमचं मेन पडक आहे, जिथं जास्त खाया आहे तिकडे घेऊन जातो. तर चला मग मित्रांनो.